चला नमस्कार नमस्कार जे अरे तर दोस्तांनो संध्याकाळ झाली आता आणि मनीषा अक्काची इथं कार्यक्रम आहे जागरणाचा.
काय नमस्कार आणि काय बोलता तुमच्याबरोबर बोला नको.
तर आत्ता आलोय बघा, आता आत्ता आलोय बघा. गौरी आमची, गौरी काय म्हणती? आल्या आल्या पोरगी भेटली पप्पाला आणि खुशाल हर्षद आणि आमची साक हर्षदा, अजून मी आणि इकडं साक्षी. साक्षी कुठे गेली इकडे? साक्षी इकडे बघ, इकडे बघ, ए भाऊ इकडे बघ, इकडे बघ, कुठं आलोय आपण?
बंद केलं का?
इकडे बघ की कुठं आलोय आपण,
मला ओळखलं ओळखलं मी म्हणजे ओळखतो का नाही म्हणून.
कुठं आलोय आपण?
मग काय माहित मला वार
हाय, आमची अश्विनीची चालली पळापळी दोस्तांना, आता वाढायचं चाललंय ना तिकडे, त्याच्यामुळे ती वाढा पळापळी चालली.
राहायचंय का जायचंय? जायचंय का जायचंय?
तर आता दोस्तांना आता जेवण करायचं.
नाही, मला गाडी घेऊन आल्यात. मी आज इकडे तिकडे काय काम आहे आता?
आता साडेआठ वाजता इथं पोचलो आणि हे काय आता बसलोय का जोक्यावरती, हे काय जोक्यावरती बसलोय का, जोका आहे आमचा पहाडा, सगळे बसले शेजवार शेजवार बसलोय आम्ही.
तेव्हा रविवारी झाली मी इतक्या लांब आता राहायला गेल्यापासून पोरा
इकडे बघ कोण आहे
त्याला असं येणार. चांगली भेटली ना का तू
त्याला, गौरीला आवड. आणि मस्त पैकी आता जेवण चालल्यात लोकांच्या. बाई दिदाबाई सगळी वाढ चालली, अजून अजून सगळे जेवण चालल्यात. आज इथे कार्यक्रम आहे मस्त पैकी. हा इकडं असं मस्त पैकी पाहुणं सगळ्यांचा चाललंय कार्यक्रम. इकडं आत्यान बायडी बसली हो का, इथं दिसती का? हो का,
फोटो बघितला
हो का दिसली का?
दहावी आम्हाला दहावी
हो का दोघीच चाललंय बोलणं, लय दिवसातनं गाठ पडली ना दोघीची, त्यामुळे बोलत येते एकामेकाला. हा आणि इकडं अजून जेवण चालल्यात, अजून आपल्याला अजून जेवायचे आणि मग जेवण झाल्यावर निघायचं आता घरी.
गोंधळ मांडीला व गोंधळाय, तुळजाबाई गोंधळाय, तुळजापूरचाही गोंधळाय, गेला गोंधळ मांडीला व गोंधळाय, तुझा अंगाला गेला व गोंधळाय, तुझा गोंधळ मांडीला व गोंधळाय, वर्ष उभरीला ग गोंधळाय.
केलंय का
अरे हा रामा गाऊ दे बाबा. असे म्हणले गोंधळ कोण्या कोण्या ठिकाणी झालं?
बऱ्याच ठिकाणी झालं.
असे गोंधळ म्हणलं तुळजापूर कारणे माहूरगड कारणे ज्या ज्या ठिकाणी म्हणले देवीने ठाणा घेतलं अशा ठिकाणी आई अंबाबाईचा गोंधळ होत्यात. आज गोंधळ चाललाय म्हणले कोणाच्या दारामध्ये?
कोण्या भक्ताच्या दारात?
भक्तांनी देवाला काय आणलेलं आहे?
आंटी नमस्कार.
देवा त्यांच्या वाटीच्या मध्ये तांग्याच्या आम्ही म्हणली माझ्या नवसाला पावला, असं तुझं हरक्या उलासाचा मला गोंधळ आम्ही घालू म्हणून तुळजापूर सोडलं, माहूरगड सोडलं नाही.
आंटीच्या घरी अश्विनी नमस्कार. तो मोबाईल धर की असा, मोबाईल धर का एकदा धर की.
अंबाबाई तरी गोळ्या भक्ता दारात कशाने सांगितली पाहिजे?
रेसमा कुठे गेली? रेसमा कुठे या?
हॅलो.
रेसमा, रेसमा हे तर होती ना रेसमा आता.
आणि आई अंबाबाई आज आली गोंधळाला, आणि आली गोंधळाला ग जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला ग जरा वाजवा संबळाला,
आणि आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला,
आली गोंधळाला ग जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला ग जरा वाजवा संबळाला.
आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला, आली गोंधळाला जरा वाजवा संबळाला.
आयन बायन तुम्ही द्या गती जमान,
आयानु बायानु तुम्ही द्या गतीला मान,
आयन बायन तुम्ही द्या गती जमान,
आयानु बायानु तुम्ही द्या गतीला मान.
द्या गती जमान.